Sangli च्या Miraj मध्ये फायबरपासून बनवलेली तब्बल तेवीस फूट उंचीची गणेश मूर्ती सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेते. श्रीमंत महागणपती मंडळाकडून यंदाच्या गणपती उत्सवात Maharashtra तली ही पहिलीच फायबर गणेश मूर्ती बनवत प्रतिष्ठापना करण्यात आली. तेवीस फूट उंच आणि चौदा फूट लांब अशी सातशे किलो वजनाची ही गणेश मूर्ती आहे. अत्यंत सुबक अशी ही गणेश मूर्ती सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. विशेष म्हणजे पंचवीस ते तीस वर्षे ही मूर्ती टिकण्याचा दावा गणेश मंडळाकडून करण्यात आला. Miraj मध्ये महागणपती मंडळाने ही अनोखी मूर्ती बसवली.
सतराव्या वर्षात पदार्पण करत असताना आम्ही हा निर्णय घेतला की आपण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती न बसवता काहीतरी उपाय म्हणून आपण फायबरची मूर्ती बसवलेली आहे, जी की Maharashtra तली पहिली मूर्ती आहे आणि भारतातली दुसरी मूर्ती आहे. ही मूर्ती बनव बसवण्यामागचं कारण हेच आहे की शाडूची किंवा मातीची मूर्ती बन बसवत असताना त्याची निगा राखणं किंवा त्याची योग्य देखभाल करणं हे शक्य होत नसल्यामुळे आपण वजनाला हलकी असणारी अशी पॉलिमर किंवा फायबरपासून बनवलेली मूर्ती बनवलेली आहे.
आपल्या पुढील पंचवीस वर्षापर्यंत या मूर्तीवर काही होऊ शकत नाही. आणि जरी चला आपण या पुढच्या पंचवीस वर्षानंतर मूर्ती परत जर चेंज करायचं म्हटलं तर हेच मटेरियल आम्ही परत रिसायकल करून मटेरियल यूज करू शकतो. मूर्तीचे साईड इफेक्ट काहीच नाही आहेत. वजनाला हलकी, ऊन, वारा, पाऊस त्यामुळे त्याला काही होत नाहीये. मूर्ती हँडल करायला खूप सोपी आहे.
Zee चोवीस तास.